दिवाळी कुठं आहे? Cut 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 cut. Thank you thank you thank you. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आम्ही सगळ्या छान छान आवरून एका मैत्रिणीच्या घरी आलेलो आहोत. आज आहे किटी पार्टी आणि थीम आहे दिवाळी. वाव, किती छान ना! आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता. येस, मला थोडासा उशीर झालाय, जवळपास पंधरा ते वीस कॉल आलेले आहेत. गणपतीचं मंदिर,
गणपती बाप्पांचं दर्शन घरी जेव्हा जाईन ना तेव्हा निवांत घेईन.
शिल्पानं सांगितलं होतं लवकर या, आपण फोटो काढू, रील्स बनवू, मज्जा करू म्हणून, आणि मला काही कारणामुळे लेट झालाय. पूनम कुठं गायब आहे? हरकत नाही, चला. कधी कधी होता, दहा जणी आहे किटी ग्रुपमध्ये नाही का, एखादं उशिरा गेलं तर काय हरकत नाही.
तर ही आमची सेकंड किट्टी पार्टी आहे. I hope he theme तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. फर्स्ट जी होती ना ती श्रावण सोमवारमध्ये होती आणि आम्ही व्हाईट कलरच्या साड्या नेसून तशी थीम केली होती.
अरे वा, दिवाळीच वाटतीये. किती किती फोन केले. तुझा एकदा, तुझा एकदा, तुझा एकदा बघू. आहा, literally good good, pink pink. चला, आमची ही दिवाळीच्या आधी दिवाळी. हा काय भारी सजवलेस घर. ओ my God,
cash cash घेऊन करूया नंतर नंतर.
आहेत तिचे कॅश आज सगळ्यांनी द्यायचे. त्यातले पाच पाचशे रुपये काढा.
तुम्हा सर्वांना खूप छान छान अशा रील्स पाहायला मिळणार आहेत.
हे ट्रायल होता आमच्यासाठी. काय काय चकली, लाडू, चिवडा, बापरे. काय काय दिसली दिसली, हा दिसली. शिल्पा, आता सांग नेक्स्ट वीक मध्ये तू काय करणार आहे? सगळं काम रेडी.
नेक्स्ट वीक मध्ये आराम करणार.
मैत्रिणींनो, ही भारी आयडिया आहे. शिल्पा आता ना, आज आहे शनिवार, बुधवारपासून आपली दिवाळी सुरू होतीये. हिचं घर सगळं क्लीन आहे, डेकोरेशन डन आहे, फराळ सुद्धा रेडी आहे. तुम्ही पण असंच करा, एखादी पार्टी आहे ना दिवाळीच्या आधीच ठेवा. आमचा असा ग्रुप ये.
तर खूप छान छान असे आम्ही ग्रुप फोटो काढलेले आहेत आणि आता चर्चा सुरू आहे की कोणती रील बनवायची. दोन तीन रील तर बनतातच आणि ह्या सगळ्या गोष्टी आमच्या ऐन टायमाला ठरलेल्या असतात, सो तेच आम्ही ठरवतोय.
चला या या. आहा बघा डाळ सगळीची तयारी झाली आहे.
दिवाळीची लाईटिंग
आप- आपली लाईट सुद्धा लावली गब्बस झालं आता. बघ ना, मी सुट्ट्या सुद्धा शाळेला नाही तर तुझी खूप म्हणजे तुला आरामला मिळणार आहे, नाही तर नवरात्रीत खूप हे झालं तुला दगदग झाली.
हो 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 तुझा फोन दे बाळा.
तुझा पण चांगला.
Mama, I will miss my cozy bed.
Good night, guys.
हा, म्हणूनच मग ते सगळ्यांना पटपट जमले. उभारून जे आहे ते परत दरवर्षी घ्यावं लागेल.
असं म्हणजे आपण ते नाही का
असं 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 कंबर कंबर.
असं. लेफ्ट आणि राईट आहे का? कसं आहे?
थांब एकदा बघू आपण ते चुकेल.
ट्रेन मध्येच
आई पदर नाही आला त्याला पीठ आलं तर.
चिवडा. तुझ्याकडे चकली आहे.
ठीक आहे, तेव्हा पण त्याच्यावर
आल्यावर दिवसांनी आणि मग आता
इथं काय केली? ए तो आई तेव्हा आपले ते
ऍड
राहिलो होतो आम्ही.
ये ना सेल्फी काढायला.
जया ती येते.
पडशील.
थांब मला पण येऊ दे.
देवा. ए काढ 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 तू.
बाकी पुढचे आता मोठा जातो.
आपण खाली बसा.
शिल्पा ये.
मग मीच राहिली.
ये इथे बस.
बस की खाली. तू सेल्फी मध्ये काढ.
मी बसले ना सगळ्या.
बरं थांब, मी बसू का?
अगं तेवढ्या बसल्या ना, तू बसल्या
बरं बरं बसा. ए बस ग कोण जरा तू पाठीमागच्या दिसती बस.
आता असं करूया, पण हे हात जवळ ठेवा, असं नका करू, हे त्यांनी ते निघून जाते सगळं बाहेर निघून जाते.
काय करू काय करू? ए
येतोय का पण?
आशाला
बोलत नाही ना मग ते.
आशा काय व्हायरल
दुसरं काय करू मग? काय
कॅच कर.
नाही
ए कर ग लवकर.
ते मत
ए ए ए
कळालं का सगळ्यांना?
ए आमच्या दोघींचा एक काढ. बस हा बस.
काढ कोण आम्ही
तू मी झाला, तूच राहिली. अजून एक आहे का? तोच होतो.
आता ये जरा. ते असं येत आमचा एकच येतो बघ बरं आता.
पण माझ
ते कसं होतं इकडे
नाही नाही, एक असा क्रॉस तिघींचा असा काढ म्हणतीये, असं उभा राहून.
हे मांडी घातले.
बघ बरं येतोय का चांगला लाईन करून, म्हणून म्हणते.
छान आपल्या दोघींचं ह्या पोज मध्ये काढू आपण. थांब, अशा मला आवडली.
उभा राहून काढू का एक?
चला, मस्त फोटो काढून झालेले आहेत, रील्स बनवून झालेले आहेत आणि आता फोटो काय काय दाखवते. टिंग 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 टिंग. इथं काय चाललंय? आहा, मस्त शिल्पा.
हाय.
आ, वासानच पोट भरते. नाही, वासानच भूक लागतीये. चुकले मी, पोट भरते नाहीये, भूक लागले. आणि मला पहिल्यांदा मला असं झालंय, भूक माझ्यापेक्षा हिला जास्त लागली आहे. मगापासून चाललंय चला सगळे काहीतरी खावा.
सकाळी करून करून दमली ग मी.
थोडं ट्राय करायचं खायचं, करत करत खायचं नाही का? नाहीतर घरी आपलं असलं ना मग असं होतं की आपल्याला शेवटी किंवा तेवढं खाता येत नाही. बटर थोडं कमी लाव. वजन बघा. आज सोडून टाक मग. हा साक्षी, आज वजनाचं सोडून टाक मग.
एक दिवस चालतं. हा.
पहिले कमीच लावलं होतं, हे मी माझ्यासाठी गरम करते.
इथं सेपरेट.
काय करू?
खूप छान गप्पा टप्पा करत आमचं डिनर झालेलं आहे. आहा, काय मजा आली म्हणून सांगू. आणि शिल्पाला म्हणाले की आम्ही आहे तोपर्यंत तुला ना थोडीशी मदत करतो, अ, म्हणजे आम्ही गेल्यानंतर तिला कंटाळा यायचा हे सगळं आवरावरी करायला नाही का. आणि आता आम्ही थोड्याशा अजून गप्पा मारणार आहोत आणि नेक्स्ट किट्टी कोणाकडे येते ती बघूयात. अ, ती चिठ्ठी आम्ही काढू.
सगळ्यांच्या दारात दिवाळीला हे दिसणार आहे रांगोळी. दोन आहे तिकडे तिकडे. आज पण आम्ही शॉपिंगला गेलो होतो ना, बापरे. नाही आणले मी, बघून आलो आम्ही, दमलो. मला तर इतकं उलट इथे उभं राहून दिसत नाही पाठीमागचं हे.
ए, आपण जरा इथे उभं राहून का?
Thank you thank you thank you.
कशाची ती?
त्याच्यात त्याच्यात
कुठला आहे ग आईस्क्रीम फ्लेवर?
राजभोग आणि दुसरा आणते.
दुसरा नको.
ॲक्च्युली आम्ही मैत्रिणी बड्डे कसा सेलिब्रेट करतो माहिती आहे का? जिचा बड्डे असतो ना तिला सगळ्या मिळून एक छान गिफ्ट देतात आणि ती घरी किंवा बाहेर तिला जसे जमेल तशी पार्टी देत असते. पण आज किट्टी पार्टी ही ठरली आणि माझा बड्डेही आहे. ॲक्च्युली दिवाळी येते आहे ना आता लगेच, त्यामुळं पुन्हा किट्टी पार्टी पुढं गेली असती. नवरात्रीमध्ये पण तसंच झालं, उपवास वगैरे असतो म्हणून पुढं ढकलली होती. म्हणून म्हटलं जाऊ दे, जो वेळ असतो ना विकेंडचा त्यावेळेला किट्टी पार्टी उरकून टाकावी. आणि आत्ता आम्ही सगळ्या छान छान आवरलेलो आहोत, भरपूर फोटो रील्स काढलेले आहेत. <laughs> उद्या म्हणाल तर माझा अवतार असणार आहे. दिवाळीचं सगळं डेकोरेशनचं साहित्य मी घेऊन आली आहे, मी आणि आशा जाऊन. आणि उद्या सकाळी उठल्या उठल्या ब्रेकफास्ट करून सगळी तयारी म्हणजे डेकोरेशनचं काम संडेला माझं असतं, कारण नवरा असतो ना, त्यामुळे मला खूप हेल्प होती. वीकडेजमध्ये फारशी होणार नाही, मग घर क्लीन वगैरे करेन त्यावेळेत. आणि माझी बर्थडे पार्टी म्हणाल तर सगळ्यांसाठी वीकेंडलाच असणार आहे, वीकडेजमध्ये सगळ्याच बिझी होऊन जातात नाही का.
Thank you so much. आणि पार्टी खूप छान झाली, म्हणजे दिवाळीच्या आधी आम्हाला एक मोटिवेशन मिळालेलं आहे. मॅडम आता रिलॅक्स आहेत, पण आम्ही सगळ्यांना काम आहे. आणि वीकेंडला तर भरपूर आपल्याला काम करायचं आहे. उद्याच डेकोरेशन. ऍक्च्युली मी आणि आशा ना आज शॉपिंगला जाऊन आलोय.
आणि खोटं सांगितलं, आज तिचा बर्थडे होता तरी मला सांगितलं.
खोटं नाही, मी सांगितलंच नाही रे पण.
काय शॉपिंग केली तुम्ही?
दिवाळीची घर हे काय हे असलं सगळं डेकोरेशन.
छान काय केलं
नाही गं बाई, डेकोरेशन
डेकोरेशन लाईट
रांगोळी हे तरी राहिलंच सोड.
तरी मला शॉपिंगला वेळ नाही मिळाला.
पुन्हा एकदा सगळ्यांना हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
Bye bye. आणि हे खूप छान रिटर्न गिफ्ट दिलंय, thank you so much. सगळ्यांच्या घराच्या बाहेर आता हे दिसणार आहे दिवाळीमध्ये.
खूप सुंदर.
Thank you.
आज म्हणजे अडायशा आलेली आहे आणि
असं आहे का?
स्पेशल यस, पूनमसाठी स्पेशल गिफ्ट छोटस.
Thank you so much. काय आहे?
अरे वा,
अरे हे खूप सुंदर.
आणि पाठीमागनं पण तू रांगोळी दोन्हीकडनं पण यूज करू शकते.
रांगोळी आहे. अगं बघ ना, खूप छान आहे.
डबल साइडेड
मस्त, thank you. जाईपर्यंत फोटो सुरू आहेत, काय काय खरं नाही हा.
कितीतरी माझ्याकडे अकरा वाजवले.
बापरे, तुझं तर काय विचार नकोस.
अकरा वाजवले माझे.
हा. चला हे काम कर.
तू जाणार आहेस का आशा बरोबर? Okay bye bye. हिला पण घेऊन जा, हिला असं काही काम नाहीये. <laughs> चालेल, तू करणार आहेस नेक्स्ट ना? तुझ्याकडे आहे ना? चला नेक्स्ट शिल्प, म्हणजे ह्या शिल्पाची झाली, आता दुसऱ्या शिल्पाची पार्टी आहे. येस, चला आपण राहायचंय का इकडं? चला.
आज गणपती बाप्पांचं दर्शन झालं नव्हतं, मग अशी खूप घाईत होते म्हणून म्हटलं घरी जाताना मात्र दर्शन घेऊन जावं.
पूनमचा वाढदिवस. इथं मस्त आपण तिच्यासाठी केक आणलाय. इथं आहे छान बुके आणि तिच्यासाठीचं गिफ्ट. ओके, सो आता आपण केक कट करणार आहे. हा? हे ॲडिशनल गिफ्ट.
हे जे गिफ्ट आहे ना, दोन दिवस आधीपासून इथं असं टेबलवर ठेवलं होतं आणि मला सांगितलं होतं हा तू हे गिफ्ट ओपन करायचं आहे म्हणून. असं असतं ना, म्हणजे एक प्लेटभर असं छान जेवण असतं आपल्या आवडीचं आणि खूप आपल्याला भूक लागलेली असते आणि सांगितलेलं असतं की खाऊ नको ताप. त्या पद्धतीनं दोन दिवस हे पाऊच इथं होतं, पण मी हात लावला नव्हता. आत्ता मी हे ओपन करून पाहतीये काय आहे. चला, सो असं हे ब्रेसलेट मिळालेलं आहे मला. गळ्यातलंच वाटलं होतं चेन, कारण डबल साखळी आहे ना त्यामुळं. आजचा दिवस खूप छान गेला आणि आता म्हणाल तर सगळे वाट बघतात की मम्मा पटकन रेडी हो. आणि हॅरी पॉटर आम्ही मूवीची पूर्ण सिरीज बघतो दरवर्षी.
पाच मिनिट.
हा, दिवाळीच्या आसपास आम्ही हॅरी पॉटरचे जे काही मूवी आहेत ना ते सगळे बघतो आणि मुलं वाट बघतायत की चला मम्मा लवकर रेडी हो, आपण मस्त मूवी बघूया. तर आजचा दिवस हा असा होता आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. बाय बाय मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे दिवाळी. दिवाळी कुठं आहे? Cut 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 cut.